नमस्कार, मी संजय तुकाराम पवार, राहणार हडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मी एक काँग्रेस पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता असून दोन पिढीपासून आम्ही पक्षाचं कार्य करत असतो. काँग्रेसचे एकनिष्ठ आहोत. मागच्या पंचवार्षिकमध्ये माझी मिसेस ज्योती संजय पवार हे जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्या पिरियडमध्ये सोळा कोटी रुपयाचे कामं जिल्हा परिषद सर्कलमध्ये आम्ही केलेले आहेत. राजकारणाच्या आम्हाला आवड आहे, समाजसेवेची आवड आहे. मी स्वतः ग्रामपंचायतीला दोन वेळेस सदस्य होतो. आज स्थित मी मार्केट कमिटीला अ, उपसभापती आहे. माझी मिसेस जिल्हा परिषदला सदस्य होत्या, अ, अ, जिल्हा काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्ष होत्या महिला काँग्रेसच्या. अशी आमची पार्श्वभूमी आहे. लोकांची समाजसेवा करण्याची खूप इच्छा असते, त्या पद्धतीने आम्ही कामं करत असतो. आता हडोळती गट हे ओपनसाठी सुटलेला आहे आणि बरेचसे कामं हडोळती सर्कलमध्ये पेंडिंगमध्ये आहेत आज बी. ते कामं पूर्ण करावं अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी आम्ही हडोळतीमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत. मी किंवा मिसेस, पक्षानं ज्यांना पण संधी देईल ते दोन्हीपैकी आम्ही एक जण उभा टाकण्यास तयार आहोत आणि सेवा करण्यासाठी तयार आहोत. सर्व जनतेस मी अशी परत विनंती करतो की आजपर्यंत मी केलेल्या कामाची दखल घेऊन आणि मी जे कार्य केले, माझ्या ते अ, ध- धमक आहे कामाची, ते बघून मी हे तिकीट मागत आहे. तरी सर्व जनतेला माझे कळकळीची विनंती आहे की त्यांनी माझ्या ह्या कार्याला समर्थन द्यावे आणि माझ्या पाठीशी गंभीरपणे उभा टाकावे. मी म- सर्वांगीण विकास करण्यास कटिबद्ध राहील अशी मी ग्वाही देतो.